चला मित्रांनो, आम्ही चालू आहे कुठं ग?
आपण दुकानात.
दुकानात. आणि दीदी पण आहे बघा. आणि आम्ही स- आणि आ- पप्पा पण आहे. दाखव ग पप्पाला, दाखव ना. हॅलो गाईस, हे पप्पा. आणि आम्ही चालू आहे. आम्ही आता तू बोल, तू बोल ना.
सो हे गाईज, आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? दुकानात. अं, कोणत्या कोणत्या दुकानात चाललोय?
मी निघत.
आ मेडिकल मध्ये कशाला?
मी निघत.
मेडिकल मध्ये नाही चाललोय आपण, चाललोय स्टेशनरीकड. कुठे चाललोय?
दुखतंय पाय.
कुठे चाललोय?
अं, दुकानात.
स्टेशनरी. काय?
दुकानात.
स्टेशनरी.
त्याच्यानी
स्टेटनी नाही, स्टेशनरी.
मला कळतच नाही.
काय? हा, आज एकतीस.
दीदी ओय.
हो.
दुखती पाय.
आज अण्णाभाऊ साठे जयंती आहे, एक सप्टेंबर. हा इथं आमचं आमच्या चौकामध्ये हे आहे लावलेलं आहे इथं बॅनर बिनर सगळीकडे, पुतळे बितळे उभे करेल. आणि या बॅनर बिनर किती लावले, पोलीस बिलिस आले बघा. जायचं इकडं, चला. हे आलं प्रसाद सर्कल, त्याला प्रसाद सर्कल नाही बोलता, एस टी कॉलनी म्हणते. तर आम्ही रस्ता क्रॉस करतोय.
आज गावात लय गर्दी असल.
का बरं?
माझा आज एक एक सप्टेंबर आहे ना,
ऑगस्ट आहे.
ऑगस्ट कस काय
एक ऑगस्ट आहे आज, सप्टेंबर नाही.
आज एक ऑगस्ट. हम्म. श्रीजी आपण गिफ्ट स्टोअर मध्ये चाललोय,
पप्पा तू कोणता हा दुखतोय ना?
तर भेटूया नंतरून. आम्ही पहिले ना झेरॉक्स बिरॉक्स काढून घेतो, मग भेटतो. गाईज आम्ही हे झेरॉक्स काढले. रागिणीचं काय दुखतंय, ती आज आहे ना पडली. आम्ही परत रस्ता क्रॉस करतोय.
पडली नाहीये, पडली नाहीये ही.
मग
मॅच झालेली.
तिला रॅक लागली, रॅक पडली नाहीये ती. कस काय लागली, कस काय लागली जरास?
अगं मी हे करत होती, पुसत होती पाणी
हा
तेव्हा
कस काय, काय पुसत होती?
पाणी
पाणी पुसत होती. कुठे सांडलं होतं? अशी थांब, कुठे सांडत सांडलं होतं पाणी?
आपल्या घर
सांडलं होतं पाणी?
पाणी पाणी आपल्या घरी
हा कशात पण सांडलं होतं? चटईवर, गादीवर का
आपण बसतो ना, हा त्याच्यावर.
फरशीवर? बर बर.
म्हणून मला जोल जोलून लागलं. बघ पाते पाते बघ ना कसं आहे, लाल लाल येतात.
हा का, बर बर.
बघ बघ ना
गाईज रागिणीला लागलंय जोरात, रॅक लागली रॅक.
दीदी, अजून तुमचे
गाईज आमचे पेशंट पेशंटला सुटका मिळालाय. बघा कशी पळते. पाच दिवस घरात बसून बसून, हे सॉरी हॉस्पिटल मध्ये बसून बसून कंटाळा आला. शेवटी डॉक्टरच यांना कंटाळले, यांना दिलं काढून घरी.
दीदी पप्पा चला.
पप्पा काहीतरी सांगायचं का? का बरं तुम्हाला काढून दिलं?
डॉक्टर लोकांना जास्त त्रास देत होतो.
हा बरोबर, मी पण तेच बोलते.
दीदी
का पण का त्रास दिला त्याचं कारण? माईक बिक देऊ का?
नाही ना.
नको का? मग सांगा.
दीदी
ते मला इंजेक्शन वगैरे द्यायचे ना, मला त्याचा राग आला होता, त्यांना त्रास द्यायला लागला.
हा हा तुमचं रक्त किती काढायचे हो?
सकाळी चार एम एल, दुपारी चार एम एल, संध्याकाळी चार एम एल, जेवणाच्या आधी चार एम एल आणि जेवण झाल्यावर चार एम एल.
हा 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 एवढं चार.
मग एका माणसाच्या शरीरामध्ये आठशे ग्रॅम रक्त बनवण्यासाठी बत्तीस किलो अन्न पचवावं लागतं आणि हे लोक फुकट माझं रक्त काढायला लागलं.
हा त्याच्यामुळं का?
आपण अं, पैसे कमवायचे, अन्न अं, शिजवायचं, ते खायचं, त्याच्यानंतर रक्त बनणार आणि यांना फुकट नेऊन द्यायचं.
बर. हा हा ते पण बरोबर आहे. म्हणून तुम्ही आले का? हेच कारण आहे का त्याचं? दुसरं नाही का? तुम्ही आले का त्यांनी दिलं काढून?
निघून आलो.
तुम्हीच निघाले का?
दीदी ऐक ना, चल पटपट आपली मॅगी शिजायला वाटत.
बोला मॅडम. नाही शिजलं.
मग
Raghu guys like comment share करत जा. Bye bye Ragini, bye bye.
दीदी वर पाय ना, वर वर पाय ना.
काय वर जाऊ दे वर. बाय बाय कर तू पहिले.
Bye bye bye.
Patient bye bye करा.
Bye bye.